घेत नाही पण एक चांगली महिलांची संख्या निवडून आली सुशिक्षित महिलांची संख्या निवडून आली आहे मी स्वतः महिला आहे परळीची पहिली महिला म्हणजे आमदार परळीचा पहिला म्हणून मी झाले महिला परळी पालकमंत्री झाले या जिल्ह्यामध्ये आता मंत्री म्हणून काम करते धडूबाऊने हाऊच सांगितलं पर्यावरण आणि वातावरणीय या बदल याचा अर्थ थोडा मी डिकोड करते <laughs> नाही चांगलं करते डिकोड असं करते की माझ्याकडे पर्यावरण का दिलं असेल बरं मी तर मास लिडर आहे पण पर्यावरण बदलायची जबाबदारी स्त्रीची असते घरामध्ये जर वाईट वातावरण असेल तर ते बदलायचं चा काहीतरी चांगला खमंग पदार्थ करून एखादा गोड पदार्थ करून मला माणसाला मूळ चांगला करणं हे स्त्रीला जमत असतं आणि माझं कदाचित चांगलं असेल मी जिथे जाईल तिथे वातावरण बदल होत असेल चांगलं वातावरण होत असेल उघड वातावरण खाऊन एकमेकांच्या अंगावर माणसं जाणं एकमेकांच्या विरोधात जाणं याच्यापेक्षा आपण विषयांवर लढलं पाहिजे तर म्हणून मला वाटतं वातावरणीय बदल तर आपल्या वातावरणे वा� बदल माझा खाता मिळाल्यापासून वातावरण आहे